पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ अक्कलकोट बंद, व्यापाऱ्यांनी काढला निषेध मोर्चा. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ सोमवारी सकाळपासून अक्कलकोट शहरात संपूर्ण बंद पाळण्यात आला. व्यापाऱ्यांनी सकाळी 10 वाजता एकत्र येऊन मुख्य बाजारपेठेतून निषेध मोर्चा काढला. हल्ल्यात झालेल्या निर्दोष नागरिकांच्या मृत्यूबद्दल तीव्र संताप व्यक्त करत शांततेत निषेध नोंदवण्यात आला. शहरातील बहुतांश दुकाने, व्यवसाय बंद असून नागरिकांनीही बंदला पाठिंबा दिला आहे. यावेळी अक्कलकोट पोलिसांनी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. यावेळी उपस्थित व्यापाऱ्यांनी दुपारी 4 वाजता पत्रकारांशी बोलताना आपल्या संतप्त प्रतिक्रिया दिल्या आहेत.
काही निष्पाप नागरिक यांचा बळी गेलं, त्यामधून ह्या देशामध्ये एक सलोखा बिघडण्याचं जे कट कारस्थान चालू आहे त्याला आपण कधीही भीक घालत नाही. आम्ही सर्व धर्मीय, सर्व जातीय, सर्व क्षेत्रीय हे हिंदुस्थानमध्ये राहणारा प्रत्येक नागरिक एक बंधुभावनाने आम्ही राहिलेलो आहोत. हेच शेजारच्या राष्ट्रांना किंवा लोकांना सहन होत नाही म्हणून असं काहीतरी कृत्य करून आमच्या आमच्यामध्ये भांडण लावण्याचे आज बघितल्यानंतर आम्ही सर्व हिंदू, मुस्लिम, सर्व जाती धर्माचे, सर्व पक्षाचे, सर्व एका बॅनर खाली येऊन आम्ही निषेध व्यक्त केलो. सरकारला आमचा पूर्ण पाठिंबा आहे. त्यांनी जे काही निर्णय घेईल या देशाच्या हितासाठी आम्ही सर्व मिळून त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभारू आणि झालेल्या गोष्टी हा निंदनीय आहे, त्याचा मी जाहीर निषेध व्यक्त करतो.
दिलीप भाऊ शिंदे.
देशाला स्वातंत्र्य मिळून 1947ला स्वातंत्र्य मिळालं. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आज जवळजवळ 4 दशके झाली. पाकिस्तानची डोकेदुखी कायम चालू आहे. 4-5 हजार रुपये द्यायचे, अतिरेकी तयार करायचे, भारतात पाठवायचे, भारताच्या लोकांना, जवानांना मारायचं. गेले 4 दशकापासून हे काम चालू आहे. किती वेळा जरी आपण त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला तर थांबायला तयार नाहीत. 22 तारखेला जो हल्ला झाला तो वेगळ्या प्रकारचा झाला. आतापर्यंत नावं विचारून, कलमा पडायला येतं का विचारून, असं विचारून कधी हल्ला झाला नव्हता. म्हणजे या देशातलं सगळं हिंदू मुस्लिमचं बांधवत्व बिघडवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे आणि त्यामुळं महाराष्ट्रातले 6 लोक आणि भारतातले 22 लोक असं 28 लोकांचा बळी या अतिरेक्याने घेतलेला आहे. यावेळेस सरकारने कडक भूमिका घेतलेली आहे. काश्मीरमधील सर्व व्यापारी हिंदू मुस्लिम मिळून कडकडीत, देश स्वतंत्र झाल्यापासून इतके हल्ले झाले, पहिल्यांदाच संपूर्ण कडकडीत बंद सुद्धा तिथं पाळण्यात आलेला आहे. कारण त्यांनाही कळून चुकलेलं आहे की रोज डोकेदुखीने आपला पोटापाण्याचा व्यवसाय असेल तर सर्व सुरळीत चालायला पाहिजे, हे त्यांनाही कळून चुकलेलं आहे. यावेळेस सरकार गप बसणार नाही. आता सिंधू नदीचं पाणी अडवून अनेक प्रकारचे अडथळे निर्माण करायला लागल्यात. याचं उत्तर निश्चितच 8-15 दिवसात दिलं जाईल. आज हा सर्व व्यापाऱ्याच्या वतीनं कडकडीत बंद ठेवून आज हा निषेध मोर्चा सर्व व्यापाऱ्यांनी काढलेला आहे. त्याला आमच्या सर्वांचं सामाजिक वर्गाचा सर्व पक्षाचा पाठिंबा आहे. या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि यापुढं हा पाकिस्तानचा बंदोबस्त झालाच पाहिजे अशा प्रकारची भूमिका देशवासियाची आहे. आणि आमच्या ह्या सगळ्या भावना माननीय तहसीलदार साहेबांनी शासनाला कळवून आमच्या भावना न्याय द्यायचं काम करावं.
अशफाकांना.